धन देती है अज्ञानी को ज्ञान।
निर्धनियों को धन देती है अज्ञानी को ज्ञान।
निर्धनियों को धन देती है अज्ञानी को ज्ञान।
निर्धनियों को धन देती है अज्ञानी को ज्ञान।
हे अभिमानी का मान घटाती
अभिमानी का मान घटाती।
अभिमानी का मान घटाती कहा लगा गई देर,
कहा लगा गई देर।
मैया अमर कंठ वाली तुम हो भोली भाली।
अमर कंठ वाली तुम हो भोली भाली।
मैया चार भुजाधारी तुम हो भोली भाली।
मैया चार भुजा वाली तुम हो भोली भाली।
अमरकंटक स्थान तुम्हारा दो धारे के पास।
अमरकंटक स्थान तुम्हारा दो धारे के पास।
अमरकंटक संस्थान तुम्हारा दो धारे के पास।
अमरकंटक स्थान तुम्हारा दो धारों के पास।
शिवा शिव शंकर करे तपस्या।
शिव शंकर करे तपस्या।
जब शिव शंकर करे तपस्या वही सदर कैलाश, सदर कैलाश। चार भुजाधारी सुन लो भोली भाली।
मैया चार भुजा वाली तुम हो भोली भाली।
मैया अमर कंटक वाली तुम हो भोली भाली।
मैया अमर कंटक वाली तुम हो भोली भाली।
नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा। नर्मदा मैरेवा
पार्वती वल्लभ सदाशिवा।
नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा।
पार्वती वल्लभ सदाशिवा।
पार्वती वल्लभ सदाशिवा। पार्वती वल्लभ सदाशिवा।
पार्वती वल्लभ सदाशिवा। पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदाशिवा. पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदाशिवा. पार्वती वल्लभ सदाशिवा.
नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदाशिवा.
मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदाशिवा.
अंबाई के बालक गए मैया दूध पिलावत है.
हरे
जो मैया के गुण गाएगा भव नदी से तर जाएगा.
गुण गाएगा
आरे वा पुराण में आएगा भव सागर तर जाएगा.
आएगा.
ए नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. हे नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. पार्वती वल्लभ सदाशिवा. पार्वती वल्लभ सदाशिवा. हे नमो नर्मदा मैरेवा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. श्रीमद नर्मदा महापुराण की जय. हर हर नर्मदे. तर मायबाप हो, म्हणून या ज्ञानरूपी सरितेमध्ये 7 दिवसापर्यंत आपल्याला आपल्या जीवनातील सर्व पाप ताप दैन्य दुःख सर्व घालवायचं आहे. कारण मायबाप हो, या नर्मदेचं नीर कसं आहे की तिला तीर्थांची जननी म्हटलेलं आहे, सर्व नद्यांची जननी आहे आणि साक्षात भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे, भगवान शंकराचं स्वरूप आहे. मायबाप हो, भगवान शंकर म्हणजे काही सामान्य नाही. नर्मदा मैया की जय. मायबाप हो, मा नर्मदेची कथा आपल्या जीवनातील विकार घालवते. आपलं जीवन त्या ठिकाणी निर्विकार बनवते. ज्याच्यामध्ये दोष नाही असा माणूस आपल्याला शोधून सापडणार नाही. दिसायला व्यक्ती कितीही सुंदर असेल, वस्तू कितीही सुंदर असेल, पण मायबाप हो, त्या वस्तूचा नाश आहे, त्या व्यक्तीचा नाश आहे, तिच्यामध्ये दोष आहे.
तर प्रत्येक जीव कळत नकळत प्रत्येकाच्या जीवनामध्ये पाप घडतं मायबापू. कायिक, वाचिक, मानसिक प्रत्येकाकडून काही ना काही पाप घडतं. तर मायबापू हो, कायिक पाप घालवण्यासाठी शरीरावरची दुर्गंधी घालवण्यासाठी आपण स्नान करतो. नवे नवे त्या प्रकारचे लोक उपाय करतात, त्या शरीराचे चोचले पुरवतात. पण मायबापू, त्या शरीराकडून जर पाप झालं असेल ते फक्त आपली त्वचा पवित्र करतं, त्वचा स्वच्छ करतं. जे आपण उपाय करतो ते फक्त वरतून त्याला निर्मळ बनवतं, स्वच्छ बनवतं. पण मायबापू हो, त्या कायेकडून जर पाप झालं असेल तर ते पाप त्याच वेळेला मुक्त होईल की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या तीर्थामध्ये स्नान कराल. असं म्हणतात, अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यती. तर मायबापू, इतर ज्या नद्या आहेत, मी आधी सांगितलं तुम्हाला की तुम्ही सरस्वतीमध्ये 3 दिवस स्नान करा, तुमच्या सर्व पापांची मुक्ती होते. यमुनेमध्ये 7 दिवस स्नान करा, सर्व पाप तुमचे पापमुक्त तुम्ही होतात. गंगेमध्ये 1 दिवस स्नान करा, तुमच्या पापाची मुक्ती होते. पण मायबापू, नर्मदा मैया, नर्मदा नदी, नर्मदा मैया एवढी पुण्यदायिनी आहे की फक्त तिच्या दर्शनाने सुद्धा आपले हजारो जन्माचे पाप त्या ठिकाणी धुतले जातात. आणि म्हणून ती सर्व तीर्थांमध्ये सर्व नद्यांची नायिका आहे. बोले नर्मदे हर. रेवा को नित्य नीर कोकिल को गानवे, शुद्ध बुद्ध और विशुद्ध मुनियों के मान है. वेदों के भाष्य सत्य ध्यान सभी ध्यान को, ज्ञान निधि गंगा और मानस के प्राण है. की सर्व जीवांना शुद्ध करणारी माता नर्मदा आहे.
आणि मायबापो, त्या नर्मदेजवळ कुठल्याच प्रकारचा भेद नाही की हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा काळा आहे, हा गोरा आहे, किंवा हा हीन जातीचा आहे, हा क्षत्रिय आहे, हा शूद्र आहे, हा ब्राह्मण आहे. तर मायबापू, कुठल्याच प्रकारचा भेद नाही. कुणीही या, की ज्याप्रमाणे संत महात्मे आहे की संत महात्म्यांजवळ कुठल्याच प्रकारचा भेद नसतो. तुम्ही लहान या, थोर या, कुठल्याही जातीचे या, या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर करावा. या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कवणाची. तर मायबापू कुणीही या, सकळासी येथे
आहे अधिकार, सकळासी येथे आहे अधिकार,
सकळासी आहे अधिकार, सकळासी आहे अधिकार,
सकळासी येथे आहे अधिकार, सकळासी येथे आहे अधिकार,
सकळासी आहे अधिकार, सकळासी आहे अधिकार.
सकळांसी येथे आहे अधिकार. मायबापू हो, कुणीही जा, जपी तपी संन्यासी, गरीब श्रीमंत कुणीही जा, सर्वांचं पाप ताप घालवणारी माता नर्मदा आहे. पण मायबाप हो, असं सांगतात की माणसाने जीवनामध्ये एक वेळा तरी त्या नर्मदा मैयाची परिक्रमा करावी. कोणी कोणी केलेली बरं परिक्रमा नर्मदा मैयाची?
कशी केली पायी? गाडीने केली. मायबापू हो, नर्मदा मैयाची पायी परिक्रमा करायला किती दिवस लागतात माहिती? एक महिना नाही. या नर्मदा महापुराणाच्या माध्यमातून जर आपण विचार केला, त्याच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर मायबापू खरा जर नियम पाहिला आपण नर्मदेचा, आपलं परिक्रमेचा, तर मायबापू नर्मदा परिक्रमा करायला 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवस. नर्मदा पुराणामध्ये याचा विचार आलेला आहे की नियमानुसार अशी परिक्रमा आपण करू शकतो. पण मायबापू माझी पण झाली नाही, मी तुम्हाला सांगतोय, मला करायची, कधीतरी तो संकल्प सिद्धीला नेईल नर्मदा मैया. तर सज्जनांनो, आमच्या मित्रमंडळींनी बऱ्याच जणांनी केलेली आहे की कारण असं सांगतात की नर्मदा मैयाच्या ज्या ज्या ठिकाणी नर्मदा मैया वाहते, प्रवाहित होते, तर मायबापू बऱ्याच ठिकाणी घाट बनवण्यात आलेले आहे, डॅम बनवण्यात आलेले आहे. आणि म्हणून आता कोणी कोणी 3-4 महिन्यातही करतं, कोणी गाडीने परिक्रमा करतं. पण मायबापू तुम्हाला सांगू, खरं परिक्रमेचं फल हे पायी परिक्रमा केल्यानेच मिळतं. तर शास्त्रामध्ये या पुराणामध्ये 3 प्रकारची परिक्रमा सांगितलेली आहे. एक आहे मुंडमाल परिक्रमा, एक आहे जलहारी परिक्रमा आणि तिसरी आहे हनुमत परिक्रमा. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय, कसं काय असते ही परिक्रमा? तर मायबापू मुंडमाल परिक्रमा म्हणजे की ज्याप्रमाणे भगवान शंकरांनी रुद्राक्ष आपल्या डोक्यावरती त्या ठिकाणी धारण केलेले आहे, संपूर्ण डोक्याला रुद्राक्ष बांधून ती परिक्रमा करायची, पूर्ण परिक्रमा, संपूर्ण डोक्याला अगदी टोप घातल्यासारखे रुद्राक्ष गुंडाळायचे आणि मग ती परिक्रमा करायची. ही मुंडमाल परिक्रमा. दुसरी आहे जलहारी परिक्रमा.
फक्त पाण्यातून चालायचं. मग तुम्ही पोहत चाला, पळत चाला, वाहत वाहत चाला, कसंही चाला, ते जलाच्या साहाय्याने चाला. आणि एक आहे हनुमत परिक्रमा. मग कसंही चाला तुम्ही, पळत पळत, कुदत कादत, उडत. तर मायबापू, परिक्रमेचं महत्व हे पायी परिक्रमेचं आहे. मग कुणी असं म्हणेल, महाराज अहो एवढे दिवस कुठं वेळ मिळतो का? तर मायबापू, मी तुम्हाला एक सोपा आणि साधा उपाय सांगेन की तुम्ही मृण्मला परिक्रमा करू शकत नाही, तुम्ही जलहारी परिक्रमा करू शकत नाही, तुम्ही हनुमत परिक्रमा करू शकत नाही, तर मायबापू तुमच्यासाठी एक सोपी परिक्रमा मी सांगेन. कोणती? मानसिक परिक्रमा. इतकी सोपी आहे की ती प्रत्येकाला करता येईल, ज्याला पाय नाही त्यालाही करता येईल. कारण मायबापू, ती परिक्रमा करायला तुमचं पूर्ण शरीर चांगलं पाहिजे याची गरज नाही, फक्त तुमचं मन चांगलं पाहिजे, तुम्हाला ती परिक्रमा घडेल. कारण मायबापू हो, मनाची शक्ती, मनाचे संकल्प, मानसिक परिक्रमा, मानसिक तपश्चर्येला, मानसिक परिक्रमेला खूप त्या ठिकाणी महत्व आहे मायबापू. कारण संत तुलसीदास सांगतात, कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा,
कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा,
कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा,
कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा.
ए सुमिर सुमिर नर उतरही पारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. राम सिया राम जय जय राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम,
जय जय. संत तुलसीदास सांगतात, कलियुग केवल नाम धारा, सुमीर सुमीर नर उतरही पारा. माय बापू, या घोर अशा कलिकालामध्ये, या कलियुगामध्ये मनाने केलेला परमार्थ सफल होतो. की आपलं मन जर त्या ठिकाणी, मनाचा संकल्प जर त्या ठिकाणी श्रेष्ठ असेल तर मायबापू हो, त्याला पूर्ण करण्याची जबाबदारी स्वतः भगवान परमात्मा घेत असतात. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी रागे बुद्धी याचे पायी. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. तर मायबाप हो, मनाची शक्ती खूप श्रेष्ठ सांगितलेली आहे. आमचे गुरुजी बघा तुम्ही, या कलियुगाचं महत्व सांगत असताना असं सांगायचे, म्हटले या कलियुगामध्ये मनाने केलेलं पाप, मनाने केलेलं पाप त्याचं फल भोगावं लागत नाही, ते पाप लागत नाही. पण मायबाप हो, मनाने केलेला परमार्थ, मनाने केलेली भक्ती त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही.
आमचे गुरुजी सांगायचे, एका गावामध्ये एक आजोबा राहत होते, साधू बाबा होते. तर मायबाप ते साधू बाबा आपलं घर सोडून कुठंच जात नव्हते. फक्त मधुकरी वगैरे मागायला गावात जायचे बास, तेवढ्याच्या वर ते काही आपलं घर सोडून आपली कुटिया सोडून जात नव्हते. आणि मग अचानक जर गावकऱ्यांना कुठं जायचं असलं, त्या बाबांच्या ओळखीच्या लोकांना, काही स्नेही मंडळींना कुठं जायचं असलं म्हणजे ते त्या बाबांच्या जवळ जायचे आणि त्या बाबांना विचारायचे, बाबा आओ चला बाबा, आपल्या हनुमान नगरमध्ये नर्मदा पुराण कथा चालू आहे, चला. बाबा म्हणायचे नाही, माझा कृष्ण अजून झोपला नाही. त्या लोकांना वाटायचं की बाबाला कृष्णा नावाचा मुलगा आहे. बाबा म्हणायचे तो झोपला नाही आणि त्याला जर तिथं झोप लागायला लागली तो रडेल, त्याला मी कुठं झोपी घालू, मी नाही येऊ शकत. अहो बाबा वारीला चालले लोक, चला. बाबा म्हणायचे नाही जमणार. आणि मायबाप असं करता करता बरेच वर्ष निघून गेले. आणि एक वेळेचा प्रसंग आहे, त्या बाबांचा अंतकाळ जवळ आला. त्या बाबांनी आपला देह ठेवला. सर्व गावातील स्नेही मंडळी सर्वच्या सर्व त्या ठिकाणी जमा झाले. त्या बाबांचं प्रेत पडलेलं आहे. मग कुणीच त्यांची आप्त मंडळी, नातेवाईक, जवळच कुणीच दिसलं नाही. फक्त गावातले लोक होते. ते गावातले लोक विचार करायला लागले, म्हटले आता काय करायचं, यांचं कुणीच नाही. चला म्हटले माणुसकीच्या नात्याने आपणच यांचा अंत्यसंस्कार करून टाकू म्हटले. आणि मायबाप हो, तो अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांची तिरडी त्या ठिकाणी तिरडीवरती देह ठेवण्यात आला, अंत्ययात्रा सजवण्यात आली. आणि मायबापू ज्या वेळेला स्मशानामध्ये त्यांचं प्रेत नेण्यात आलं आणि ज्या वेळेला सरणावरती ते प्रेत ठेवण्यात आलं, आता इथपर्यंत तर आपण याला आणलेलं नाही म्हटले, पण आता याचा अंत्यसंस्कार कोण करणार, याला अग्निडाग कोण देणार म्हटले. तर मायबापू त्यावेळेला दोन चार लोक म्हणायला लागले, अहो म्हटले बाबा म्हणत होते की माझा एक मुलगा आहे, तो मुलगाही आला नाही म्हटले अजून.
तर मायबापो, त्या बाबाला मुलगा नव्हताच, पण त्या बाबाने कृष्णाला मुलगा मानलं, देवाला मुलगा मानलं, फक्त मनाने. तर सज्जनांनो, 5-6 वर्षाचा पांढरे शुभ्र कपडे घातलेला मुलगा त्या गर्दीला बाजूला सारत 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 त्या बाबांच्या जवळ आला आणि ते सरणावरती ठेवलेलं आपल्या बाबांचं प्रेत त्या बाबांजवळ गेला, त्या प्रेताला प्रदक्षिणा केली आणि मायबापो दर्शन घेतलं आणि त्या मुलाने त्या बाबांचा अंत्यसंस्कार केला, त्यांना अग्निडाग दिला. आणि मग त्यावेळेला लोक म्हणायला लागले, हा बरोबर आहे म्हटले, बाबा सांगत होते की माझा कृष्ण झोपला नाही, माझा कृष्ण खाणार नाही पिणार नाही, तर हा बाबांचा मुलगा असेल. आणि मायबापू त्याने अग्निडाग दिला आणि तो लगेच चालायला लागला. सर्व लोकांची दृष्टी त्याच्याकडे आहे आणि काही अंतरापर्यंत चालत गेला, लोकांना दिसत होता. तर मायबापू काही अंतरावर गेल्यानंतर तो दिसेनासा झाला आणि त्या वेळेला मात्र त्या लोकांनी अनुमान काढलं की बाबांना मुलगा नव्हताच, पण यांनी मनाने भगवान श्रीकृष्णाला आपला मुलगा मानलं आणि स्वतः भगवान श्रीकृष्ण भगवान परमात्मा या मुलाचं रूप घेऊन या बाबांचा अंत्येष्टी क्रिया करण्यासाठी या ठिकाणी धावून आला. सज्जन हो मायबापू, मला सांगायचं आहे की मानसिक परिक्रमेला खूप महत्व आहे. मानसिक परिक्रमा कशी, की आज आपल्या कथेचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये फक्त ग्रंथाच्या संदर्भात ग्रंथाचं महात्म्य, नर्मदा मैयाची महती, ग्रंथाची महती, पुराणाची महती, नामस्मरणाचं महत्व एवढं मी आपल्या समोर प्रतिपादित करणार आहे. पण उद्यापासून नर्मदा मैयाचं प्रगटीकरण आणि मायबापू नर्मदा मैया कशी कशी गेली, निर्माण कुठं झाली, तर अमरकंटक या ठिकाणून नर्मदा मैया निघालेली आहे. बघा तुम्ही कशी लगेच परिक्रमा करतो तुमची. अमरकंटकून नर्मदा मैया निघालेली आहे. तर सज्जनांनो, प्रत्येक तीर्थाचं